एकविरा ट्रेडर्स Amani 28 तारखेला माल आलेला आहे. ड्रोन कॅमेरे, जबरदस्त ड्रोन कॅमेरे आलेले 3D मध्ये, HD मध्ये, एक नंबर मध्ये, पूर्ण चालू कंडिशन, जबरदस्त. दोन बॅटऱ्या भेटतात त्याच्याबरोबर, पूर्ण रेडी कंडिशन आहे. कॅमेरा, ड्रोन. त्याच्यानंतर आलेले स्पीकर मध्ये छोट्या स्पीकरची भरपूर मागणी होती.
Welcome to MZ Quality Talk. Speaker is ready to connect.
त्याच्यामध्ये दोन दुसरी quality.
Bluetooth mode. Welcome to MZ Quality Talk. Speaker is ready to connect.
त्याच्यानंतर त्याच्यावर मोठा
Bluetooth mode.
जबरदस्त क्वालिटी मध्ये माल आलेला आहे. साऊंड सिस्टीम एकदम बढिया
Welcome to MZ Music World.
आहे. बॅटरी आलेले आहे.
The Bluetooth device is ready to pair. Battery is low.
सोलारवर charging होणारी, एक नंबर बेस्ट, एकदम जबरदस्त सोलारवर.
Please recharge in time. Power off.
त्याच्यानंतर कॅमेरे, त्याच्यानंतर छोट्या मुलांना फॅनसाठी छोटे पंखे आहे बघा, जबरदस्त. त्याच्यानंतर वॉच, त्याच्यानंतर माईक आलेले आहे. आपला व्हिडिओ आज त्याच्यावरनं शूट चालू आहे. आवाज क्वालिटी कशी आहे कमेंटमध्ये सांगा. जबरदस्त मध्ये बाहेरच्या पडता अर्ध्या किमती, एक नंबर. दोन माईक येणार याच्याबरोबर, एक माईक हा, एक माईक दुसरा भेटल. दोन माईक, दोन माईक अटॅचर मिळेल आणि एक चार्जर. त्याच्यानंतर छोटे स्पीकर संपले होते, छोटे स्पीकर आलेले आहेत विथ माईक. त्यानंतर मोठे स्पीकर वायरलेस माईक मध्ये आलेले. हॅलो, वायरलेस माईक मध्ये माल आलेला आहे. वायरलेस माईकची भरपूर मागणी आली होती. वायरलेस माईक मध्ये हॅलो हॅलो, जबरदस्त. त्याच्यानंतर डब्बे, टिफिन बॉटल 150 रुपये नग. बॉटल मध्ये क्वालिटी थोडंसं उरलेलं आहे, 150 रुपये नग. त्याच्यानंतर आपले इन्व्हर्टरचे बॉक्स, ओकायामध्ये इन्व्हर्टरचे बॉक्स आलेले आहे. रफ अँड टफ पेटी पॅक मालमध्ये मार्केट रेट पडता अर्धी किंमत, फक्त अर्धी किंमत. 1000 रुपयाची वस्तू 500 रुपयामध्ये. सर्व याच्यात इन्व्हर्टर बॅटरी दोन्ही बसते. त्याच्यानंतर सोफा सेट मध्ये तीनच आलेले. त्याच्यानंतर डिसेंबर महिन्यापर्यंत माल येणार नाही. तीन कलर डिझाईन आलेले सोफ्याची. छत्र्यांचा माल थोडूसच राहिलेला आहे. लॅपटॉप आलेले हे बघा, कशी लाईट मध्ये लाइटिंग चालू, लाइटिंग मध्ये हे बघा, हे पण लाइटिंग मध्ये रोलिंग लाइटिंग आहे, जशी तुम्हाला पाहिजे तशी. संपलेला होता याचा. पॉवरफुल मध्ये माल संपलेला होता. पॉवरफुल मध्ये माल परत माल संपलेला होता, आउट ऑफ स्टॉक झाला होता, बघून घ्या. चार्जिंग वर आहे, चार्जिंग वर आहे सेटअप. लवकर या, लवकर नाही एक.